viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कांद्याची पात करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण 2 पळी तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच 2-3 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण बारीक चिरून घेतल्यात. आता चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मिरच्या भाजून घेऊया. त्यातच कांद्याची पात आहे ती सुद्धा 2 पाण्याने धुवून घेतले, ती सुद्धा टाकूया. तसंच मुगाची डाळ आहे ती सुद्धा अर्धा तास अगोदर भिजत घातलेली, ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं छानपैकी भाजी शिजू देऊया. 10 मिनटं झाले, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. परत 5 मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. आधीमध्ये एकदा दोनदा अशी भाजी हलवून घ्यायची, म्हणजे भाजी खाली चिटकत नाही कढईला. आता झाकण न ठेवता अजून 5 मिनटं ठेवून घेऊया, म्हणजे जरासं पाणी आहे ते सुद्धा आटू देऊया. तर रेडी झाली आपली कांद्याच्या पातीची भाजी. तिला भाकरीसोबत, चपातीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.